आज महिला दिवस आहे आणि महिला दिनानिमित्त सर्वच राज्यभरातील, देशभरातील महिलांना शुभेच्छा आणि विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं जातं. मात्र सध्याच्या महिला सुरक्षित आहेत का, की महिला दिन फक्त एकाच दिवसासाठी मनवला जातो? या सगळ्याच गोष्टी आपण महिलांकडून जाणून घेऊयात, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. आज महिला दिवस आहे, काय शुभेच्छा देणार महिला?
महिलांना मी शुभेच्छा देईन आधी, पण अजून महिलांनी अजून सतर्क व्हायला पाहिजे. महिला दिवस आपण साजरा करतोच, त्यात काय विशेष नाही आहे, पण महिलांनी अजून खूप सतर्क आणि खूप असं ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे काही काही जे प्रसंग घडतात.
महिलांचा एकाच दिवसापुरती सन्मान झाला पाहिजे की पूर्ण नेहमीच झाला?
नाही नाही, ती पूर्ण म्हणजे फुल लाईफ टाईम त्यांचा सन्मान झाला पाहिजे. त्या आहेत म्हणून आज सर्व जग आहे.
आता सध्या अत्याचार घडत आहेत महाराष्ट्रात देखील पाहायला गेलं तर कसं सुरक्षित राहायला पाहिजे महिला?
मी तर म्हणते महिला दिन असा साजरा करण्यापेक्षा महिलांना ना कराटे वगैरे असं त्याचं प्रशिक्षण सरकारने द्यायला पाहिजे की महिला स्वतःहून आपले संरक्षण करू शकते.
देणार महिला?
शुभेच्छा शुभेच्छा देणार महिलांना की स्वतःचं संरक्षण करायला पाहिजे. आणि तसे आपण महिला दिन साजरा करतो, पण महिलांचा हा दिन रोजच असतो ॲक्च्युली, बट तरी पण आपल्या इकडे महिला सुरक्षित नाही आहे. उगाच नावासाठी साजरा होतो, बट मला असं माझं मत आहे की महिलांनी स्वतःचं संरक्षण स्वतः करायला पाहिजे, इतरांवर अवलंबून राहू नये. आणि माझ्याकडून सर्व महिलांना महिला दिनाच्या भरपूर शुभेच्छा.
Thank you. आज महिला दिवस आहे, काय प्रेरणा देण्यासारखं महिलांना तुम्ही सांगणार आहात?
नक्कीच मी पण एक महिला आहे, सर्व्हिस करते. इतर महिलांनी देखील स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे आणि महिला दिनाच्या मी सर्वच महिलांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
आजकालच्या महिला सेफ आहेत का महाराष्ट्रामध्ये? तुम्हाला वाटते का बरेच अत्याचार प्रकरण पाहतो?
नक्कीच आजकालच्या महिला सेफ आहेत असं मला वाटत नाहीये, पण महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून आपली सेफ्टी, आपली काळजी स्वतः घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी योग्य ते प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. एखादा गुरु बघा जो तुम्हाला शिकवेल, समजवेल, योग्य तो रस्ता दाखवेल आणि त्यातूनच तुम्ही शिकाल आणि दुसऱ्यांना देखील शिकवाल.
एकाच दिवसासाठी महिलांचा सन्मान पाहिजे की दर पूर्ण वर्षभर करायला पाहिजे?
ॲक्च्युली मला असं वाटतं की आज महिला दिन आहे तर महिला दिनाच्या दिवशीच फक्त महिलांचा सन्मान नाही, तर पूर्ण वर्षभर 365 दिवस जो आहे तो महिलांचा सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं.
देणार महिला?
महिलांसाठी तर खरं स्वतःचं आरोग्य आणि आरोग्य जपलं पाहिजे. मुलांच्या संसाराकडे आपल्या बघताना आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे आणि आनंदी आणि हॅपी राहिले पाहिजे.
पण सध्या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत कुठेतरी बोलत जात, बरेच अत्याचार होतात, तर कसं सेफ राहिलं पाहिजे, का आव्हान कराल?
स्वतःचं सेल्फ आपण स्वतः सांभाळलं पाहिजे. त्यामुळे बायकांनी कणखर बनलं पाहिजे स्वतःसाठी आणि स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट स्वतः सांभाळली पाहिजे.
एक दिवसासाठीच हा म्हणजे कार्यक्रम झाला पाहिजे का नेहमीच?
नाही, नेहमीसाठी झालं पाहिजे. महिलांना सुरक्षितता भेटली पाहिजे आणि सर्वांनी हॅपी आणि आनंदी राहिलं पाहिजे जीवनात.
तुम्ही काय सांगाल, कसं सुरक्षित राहायला पाहिजे?
महिला दिवस के दिन आज हम लोग को बहुत बहुत अच्छा लग रहा है। महिला ऐसे ही हमेशा रहे। Thank you. खुश रहना चाहिए। Thank you.
महिलांना तर मी एकच शुभेच्छा देणार की त्यांनी स्वतः कमवा आणि स्वतः छान स्वावलंबी बना. स्वावलंबी बनून स्वतःचं आयुष्य छान जगा. आजूबाजूच्या महिलांनाही तेवढीच हेल्प करा.
महिला सुरक्षित आहेत का महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला का वाटतं?
आहे ना, सुरक्षित आहे. आपण वाशीमध्ये बघितलं तर खूपच छान आहे. मी बॉम्बेमध्ये बघितलं.
पण पाहायला गेलं तर अनेक महिला आहेत ज्या घराबाहेर पडतात, तर अनेक अत्याचार देखील होत आहेत, तर कसे कायदे कडक कसे करतात?
हो, ज्या का याच्यात तर मी बोलणारच, कारण की जिथे महिलांवर अत्याचार होतो आहे, ज्याने त्याने अत्याचार केला आहे त्याच्यावर सेम प्रोसिजर करायची की जेणेकरून तो विचार करेल. ज्याने एखाद्या स्त्रीवर बलात्कार केला आहे ना, तर अक्षरशः त्याला आहे ना चार लोकांमध्ये त्याला हे केलंच पाहिजे.
आज जागतिक महिला दिनाच्या तर निमित्त आहे की महिला स्त्री सन्मानाचा, कर्तृत्वाचा आजच्या दिवसाच्या निमित्तानं सन्मान होतोय. म्हणून माझ्याकडून देखील अगदी सर्व क्षेत्रात जबाबदारी निभावणाऱ्या सर्व महिलांचा आणि अगदी ती गृहिणी असेल जी घर सांभाळतीये, कुटुंबाची काळजी घेते, तर प्रत्येक महिलेचा देखील माझ्याकडून तिच्या कामासाठीची मी आज कृतज्ञता व्यक्त व्यक्त करते.
महिला सुरक्षित आहेत का महाराष्ट्रामध्ये, काय त्यांनी सेफ्टी यूज केली पाहिजे?
नक्कीच सुरक्षित आहे आणि थोडी काळजी ही स्वतःकडून देखील व्हावी आणि काही ज्या गोष्टी आहेत ज्या महिलांनी स्वतः घ्यायला हव्यात, म्हणजे स्वतः, कारण प्रत्येक वेळेस आपला कोणीतरी दुसरा येऊन आपली सुरक्षा करेल. खरं तर आता ही परिस्थिती राहिली नाही.
महिला दिनानिमित्त मी एवढंच म्हणेन की आपल्याला स्वातंत्र्यकालीन शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे, तर महिलांनी महिलांचं संरक्षण करावं आणि आपल्या महाराष्ट्राला पुढे आणावं. आणि जे काही शिवकालीन आपले जे काही दानपट्टा असेल किंवा आपले काही आणखी प्रकार आहेत ते पुढे येऊ दे आणि महिलांना आणखी त्याच्यामध्ये खंबीरपणा आणि स्वतंत्र जगण्याची हिंमत येऊ दे.
तर आपल्यासोबत हे महिला होते, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की नक्कीच महाराष्ट्रातील महिलांनी सुरक्षित राहायला पाहिजे आणि महिलांचा सन्मान हा नेहमीच केला पाहिजे. Ritam मराठीसाठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.